हा सर, बोला.
मी लक्ष्मणराव मारुतीराव भवरे, पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ता. नांदेड जिल्हा परिषदेच्या संरक्षक भिंतीच्या रंगरंगोटी आणि दुरुस्तीचे काम नुकत्याच करण्यात आलेलं आहे. सदर कामाच्या बाबतीमध्ये सदर कामाचा दर्जा अत्यंत दर्जाहीन असल्यामुळं मी याबाबत माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच नुसार बांधकाम विभागाच्या उपविभागाचे उपअभियंता यांना माहिती मागितली होती, परंतु त्यांनी सदरची माहिती आपल्या कार्यालयात उपलब्ध नसल्याची स्वतः लेखी उत्तरात दिल्याच्या नंतर याबाबत स्वतः लक्ष देऊन कार्यवाही करण्याची मागणी जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह संबंधितांना मी निवेदनाद्वारे दिलेली होती. माझ्या तक्रारीच्या अनुषंगानं स्वतः तातडीनं कार्यवाही करण्याऐवजी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी उपअभियंता यांनाच सदर प्रकरणामध्ये वस्तुस्थितीनिष्ठ अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. महत्वाची बाब म्हणजे जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीच्या संरक्षक भिंतीचे काम दर्जाहीन होत असताना या ठिकाणी सर्वच विभाग प्रमुख आणि प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचबरोबर सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य लेखा व वित्त अधिकारी आदी सर्वच विभाग प्रमुख असतानाही त्या एकाही विभाग प्रमुखांचं लक्ष या दर्जाहीन कामाकडे गेलेलं नाही. यातूनच सर्व काही संगनमतातून आर्थिक व्यवहार करीत प्रत्येक कामे निकृष्ट दर्जाचे बनविण्याचं काम जिल्हा परिषदेमध्ये होत आहे आणि या प्रकरणामध्ये जिल्हा परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल न घेतल्यास महाराष्ट्र विधानमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान येत्या डिसेंबर महिन्यामध्ये मी नागपूर या ठिकाणी कागदोपत्री पुराव्यानिशी आमरण उपोषणास बसणार आहे.